डेंग्यू तापाच्या रुग्णाचं सहा लाख बिल कसं? रुग्णाला अमृत पाजलं का? आमदार संतोष बांगर संभाजीनगरच्या एमजीएम रुग्णालयाच्या डॉक्टरवर संतापले. आमदार संतोष बांगर यांची audio clip viral. Viral audio क्लिपची TV nine Marathi पुष्टी करत नाही.
हॅलो.
डॉक्टर साहेब नमस्कार.
हा नमस्कार.
आमदार बांगर बोलतो.
हा हा नमस्कार साहेब.
नमस्कार. ते एक आदित्य माणिकराव सरकटे म्हणून पेशंट आहे माझ्याकडचा.
हो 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 हो
साहेब ते तीन लाखाचं मेडिकल आणि दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये तिचे फी फी मेडिक म्हणजे हे झालंय, बिल झालंय. एक लाख ऐंशी हजार रुपये जमा केलंय आणि बाकीचे पैसे राहिले. तर मला वाटतं आता दहा दिवसाचे म्हणजे सहा लाख रुपये डेंग्यूच्या पेशंटला किती पद योग्य आहे हो?
हो हो. आता तुम्हाला माहीत नाही त्याची कंडिशन.
अहो कंडिशन कितीही खराब असू द्या ना हो, तिला काय अमृत पाजले का तुम्ही?
पेशंट
दहा दिवसाचे सहा लाख रुपये कशाला म्हणतात?
नाही नाही आपण समजून घ्यायला पाहिजे. तुम्ही ना त्यांचा भाऊ डॉक्टर आहे एक, तिचा
दादा मला सगळीच कल्पना आहे. माझा भाऊ M B B S M D A.
त्यांना ना इम्युनोग्लोबुलिन नावाचं एक इंजेक्शन द्यावं लागलं.
तीन लाख पाच हजार रुपये आम्ही मेडिकलचे दिले साहेब.
नाही नाही आपला गैरसमज होतोय.
काही गैरसमज नाही, पूर्ण बिलिंग आहे माझ्याकडं.
हॉस्पिटलचं बिल आहे ना, एकतर मी डॉक्टर आहे काम करणारा, तिथे ते ठरल्याप्रमाणे बिल असतं, ते रोज आता
अरे कशाचा परल्या परमा? अहो डॉक्टर साहेब आळ्या पडतीला, आलं का लक्षात? असे गोरगरीब लोकांना लुटू नका.
ह्याला लुटणं कसं काय म्हणणार? पेशंट चांगला झाला, बरा झाला, पेशंट चांगला झाला.
अरे पेशंट चांगला झाला तर पैसे घेण्याची काही पद्धत असती ना हो. हा
अहो जे ठरलं, आता तुम्हाला कल्पनाच नाही पेशंट किती सिरियस होता. तुम्ही बोलताय जे आहेत ना, मी मला काय वाटतं, पण नातेवाईकांनी मला भे बोलले ना, त्यांनी सांगावं की आम्ही लुटलंय किंवा आम्ही वाटलंय.
अहो मा अहो किती पेशंट, अहो मी त्यांचा नातेवाईक आहे हो, माझ्या मतदारसंघातला पेशंट आहे तो.
नाही नाही मग तुम्ही मला आधी का नाही फोन केलात की त्या पेशंट आपण दुसरीकडे शिफ्ट केला असतं त्यांना?
अहो कुणीकडे पे पेशंटला शिफ्ट केलं असतं, पण ही पद्धत आहे का? अहो ज्या वेळेस दुःखाची घटना येते ना त्यावेळेस माणूस अंगावरचं सगळं.
ठीक आहे, तुमचं म्हणणं काय आहे तुमचं म्हणणं काय आहे मी आमच्या मॅनेजमेंटला सांगतो.
माझं म्हणणं एवढंच आहे की ते बाकीचे जे पैसे येतात ते घेऊ नका,
बरं ठीक आहे.
करा तेवढी मदत.
रुग्णांच्या नातेवाईकांकडून अनामत रक्कम मागणं गैर नाही असं I M एने म्हटलंय. पुणे पालिकेच्या परिपत्रकाला I M A कडून विरोध.